सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथील चार वर्षे वयाच्या मुलीवरील अत्याचाराचा तासगाव येथे मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध. तासगाव तासगाव येथील समस्त मुस्लिम समाज व काही सामाजिक संघटना यांच्या वतीने तासगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय सोमनाथ वाघ साहेब यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये अत्याचार करणाऱ्या नराधमास लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. करजगी तालुका जत जिल्हा सांगली येथे चार वर्ष वयाच्या बालिकेवर बलात्कार व नंतर तिचा खून करण्यात आला. ही संपूर्ण माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून हा आरोपी आरोपीच असतो, त्याला जात धर्म पंथ काही नसतो. अशा अपराधाला फक्त आणि फक्त फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच अवैध धंदे, गांजा, जुगार अड्डे अशा गोष्टीवर कडक कारवाई करावी अशी मागणी तासगाव तालुका समस्त मुस्लिम समाज व सामाजिक संघटना यांच्या वतीने तासगाव पोलीस स्टेशन यांना करण्यात आली. आमच्या तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.